बडनेरा महामार्गालगत असलेल्या कोंडेश्वर देवस्थानच्या सभागृहात विदर्भ पटवारी संघाची वार्षिक आमसभा संपन्न झाली. यावेळी मंचकावर विदर्भ पटवारी संघाचे केंद्रीय अध्यक्ष बाळकृष्ण गाढवे, सरचिटणीस संजय अनवाणे तसेच जिल्हा शाखेचे अध्यक्ष विलास ढोले, सचिव जगदीश पानसे, उपाध्यक्ष अमोल श्रीखंडे, अचलपूर उपविभागाचे अध्यक्ष राहुल इंगळे, अमरावती उपविभागाचे अध्यक्ष संतोष चपटे, दर्यापूर उपविभागाचे अध्यक्ष रविकांत भटकर, चांदूर रेल्वे उपविभागाचे संदीप सुरजुसे, मंडळ अधिकारी संघटनेचे अध्यक्ष शेषराव लंगडे, सचिव मनीष देशमुख यांच्यासह इतरही पाहुणे मंडळी मंचकावर उपस्थित होती. सभेची सुरुवात माखनलालजी येदू, वि म उजवणे, संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. सर्वप्रथम दिवंगत यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व सभेच्या कामकाजाला सुरुवात करण्यात आली. मागील वर्षभरात तलाठी संघटनेने केलेल्या आंदोलन व मागण्यासंदर्भात संघटनेच्या ध्येय धोरणाला अनुसरून सविस्तर चर्चा झाली. काही तलाठी मंडळींनी तलाठ्यांच्या विविध मागण्या प्रलंबित असल्याबाबत पदाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. या प्रसंगी केंद्रीय सचिव संजय अनवाणे यांनी मार्गदर्शन केले. तसेच केंद्रीय अध्यक्ष बाळकृष्ण गाढवे यांनी सुद्धा आपल्या भाषणातून तलाठ्यांना संघटनेचे महत्त्व व संघटनेने केलेल्या कार्याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. वार्षिक आमसभेतील सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जिल्हा कार्यकारिणीकरिता नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करणे. यावेळी प्रचंड मोठ्या संख्येने संपूर्ण जिल्ह्यातून तलाठी मंडळी उपस्थित होती. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष म्हणून मनोज धर्माडे, उपाध्यक्ष भारत पर्वतकर, सचिव कमल गाठे, सहसचिव धम्मपाल वानखडे, कोषाध्यक्ष प्रवीण गावंडे या सर्वांची अविरोध निवड करण्यात आली. याकरिता जिल्ह्यातील तलाठी हेमंत गावंडे, संतोष चपटे, अजय पाटेकर, भूषण डहाके, लांजेवार, मनोज रुमाले, विक्रांत रामटेके, दीपक चव्हाण, सतीश वराडे, सौरभ वानखडे, मंडळ अधिकारी अभिजित देशमुख, प्रदीप पिंजरकर यांनी विशेष प्रयत्न केले. या निवडीमुळे संपूर्ण तलाठी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील संपूर्ण तलाठी बांधवांना आश्वस्त केले की आम्ही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आपल्या संपूर्ण मागण्या कशा निकाली काढता येतील याकरिता आम्ही कटिबद्ध राहू, असे या प्रसंगी आश्वासन देण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील बहुसंख्य तलाठी बंधू भगिनींनी उपस्थिती दर्शविली. घनश्याम पालीवाल, विदर्भ न्यूज, Chandur Bazar.